काय तुमच्या भावना आहेत?
नाही, गणेशोत्सव माझ्यासाठी खूप आनंदाचाच एक सण आहे. मला काल माझं खरंच प्रॉब्लेम आहे, मला जो प्रश्न विचारतो ना त्याच्याकडे बघू द्या, मला असं नाही बोलतायत.
ठीक आहे,
काल मला
आम्ही जे आज पाद्यपूजनाचा कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला आहे आणि गणेशोत्सवाला महाराष्ट्रात मुंबईत सुरुवात झालेली आहे, काय नेमक्या भावना?
नाही, आपल्या सगळ्यांचाच आवडता सण आहे आणि काल मला काही इकडच्या वरळीतले पोलीस बांधव मुंबई पोलिसांच्या राजाचं आमंत्रण देऊन गेले. गेल्या वर्षी देखील मी आलेलो, 75 वर्ष होतं आणि मला वाटतं ह्यावेळी पहिल्यांदा त्यांचं पाद्यपूजन होतं. त्याच्यामुळे मला वाटलं की आज आमचा ॲक्च्युली मेळावा होता, पण तो पुढे ढकलल्यामुळे मला आज येता आलं. मी ह्यांना पण बोललेलो की मेळावा संपल्यावर मी नक्कीच वेळ काढून येईन, तर तसं मला बरं वाटलं. आज मी नेहमी पोलिसांनी बोलवल्यावर मी नेहमी असतोच कार्यक्रमासाठी.
खरं तर मुंबई पोलीस जे सतर्क असतात, या मुंबईची काळजी घेतात, त्यांचा हा उत्सव आणि त्याच्यात दहीहंडी मंडळ सुद्धा या पोलिसांचा आहे.
पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
या सगळ्या गोष्टींकडे आणि मग ही किती ऊर्जा देणार आहे?
नाही, खूपच ऊर्जा देणार आहे, कारण ते शेवटी आमच्या पाठीशी उभे असतात, म्हणून जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो पाहिजे.
आज सकाळपासून जी चर्चा आहे आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आज थेट राज ठाकरे जे आहेत ते उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री या ठिकाणी गेलेले पाहायला मिळाले होते. किती सकारात्मक घ्यावं याला त्या सगळ्या चर्चांना?
नाही, मला वाटतं उद्धव साहेबांचा वाढदिवस होता, त्याच्यामुळे राजसाहेब त्यांना शुभेच्छा द्यायला गेले, एवढ्याच अनुषंगाने ते घ्यावं. आणि मला खूप आनंद झाला की ज्या प्रकारे परत दोन भाऊ भेटले.
खरं तर तुम्ही स्वतः म्हटले होते की त्या दोघांकडेही फोन कॉल आहे, एकमेकांना संपर्क करतात. आता हा संपर्क होतो, तुम्हाला कुटुंब म्हणून काय वाटतं, हे कुटुंब एकत्र येताना?
मग तो संपर्क होतोय तर तुम्हाला दिसतोय ना. नाही, आनंद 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 वाटतो.
आज या ठिकाणी आदित्य ठाकरे आणि तुम्ही एकत्र येणार होते, काय सांगाल या ठिकाणी
मी तर आलोय.
आदित्य ठाकरेंचा वडिलांचा वाढदिवस
एकत्र?
नाही, मला वाटतं उद्धव साहेबांच्या वाढदिवसामुळे त्यांना इकडे येता आलं नाही, पण नेहमी मी वाट पाहत होतो.
त्यामुळे येऊ शकले नाही.
मला वाटलेलं आम्ही भेटू.
खरं तर मराठीच्या मुद्द्यावर ही वज्रमुठ ठाकरे बंधूंची एकत्र आलेली ही पालिकेच्या अनुषंगाने तेवढीच पकडमध्ये राहील
नाही, तुम्ही चुकीच्या भावाला विचारताय. आम्ही ज्युनियर आहोत, हे सिनियर निर्णय घेणाऱ्याचा.
नाही, पण सिनियर एकत्र आलेल्या ज्युनियरला काय नेमकं वाटतं, तुम्हाला सगळ्यांना काय किती आनंद आहे?
खूप आनंद आहे. म्हणजे मी तुम्हाला बोललो तसं आज वाढदिवसापुरतं आपण ठेवू. मला वाटतं महानगरपालिकेपुरतं मी तो निर्णय नाही घेऊ शकत. आमचा पक्षाचा निर्णय हा फक्त राजसाहेब घेऊ शकतात, त्यांचा पण मला वाटतं उद्धव साहेबच घेऊ शकतात. त्याच्यामुळे मी जसं बोललो तसं ते दोन भाऊ सांगतील, आम्ही दोन भाऊ नाही बोलू शकत त्याच्यावर.
तुमच्या व्यक्तिगत काय भावना आहेत? काय?
जे राजसाहेब बोलतील ते.
अमित साहेब, एक प्रश्न.
चला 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 सगळे, चला चला.